आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खोपोली शहरात विक्रम साबळे फाउंडेशनच्या मंगळागौर कार्यक्रम संपन्न. मंगळागौर या गौरवशाली कार्यक्रमातून महिलांना ऊर्जा मिळते. चित्राताई पाटील. खोपोली शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे साबळे परिवार यांनी खोपोलीच्या नागरिकांसाठी समाजसेवेचे जणू काही वृत्तच घेतलं आहे. लोकोपयोगी कार्यक्रम राबवण्यात असताना तरुणांचा उत्साह वाढवण्यासाठी विक्रम साबळे फाउंडेशनचे विक्रम साबळे, अविनाश तावडे यांनी सहकार्यांच्या मदतीनं भव्य लाख मोलाची दहीहंडी उत्सव केवळ खोपोली शहरातील तरुणांच्या गुणांना मानवी थराच्या माध्यमातून वाव देण्यासाठी साजरा करून उत्सवाची पर्वणी आनंदाला गवसणी घालणारा महिलांच्या आवडीचा मंगळागौर कार्यक्रम राबवत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भव्य मंगळागौर कार्यक्रम राबवून महिलांचाही सन्मान केल्यानं या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी हजेरी लावत मंगळागौर या कार्यक्रमात वयाचं भान न ठेवता तरुण महिलांसह वयोवृद्ध महिलांनीही ठेका धरला आणि मंगळागौरी कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. यावेळी भाजपच्या जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी या कार्यक्रमाचं कौतुक करत या गौरवशाली मंगळागौर कार्यक्रमात सत्तर पूर्ण झाल्यावर ही महिला नेटके सादरीकरण करून कलागुण सादर करत आनंद लुटताना पाहून महिलांमध्ये ऊर्जा निर्माण झाल्याचं पाटील यांनी सांगितलंय.
माझ्या बाप्पाजीचं सावध नाणे घर, जिम्मा खेळू ये ग आपण मैत्रिणी जोडीच्या, बरोबरीच्या ग जमू मैत्रिणी पोरीच्या, बरोबरीच्या ग जमू मैत्रिणी पोरीच्या.
दादांनी हे ओळखलंय की खोपोलीतल्या खालापुरातल्या स्त्रियांनी स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे आणि त्यासाठी हा मंच उपलब्ध करून दिलाय. आणि मला वाटतं हे पहिलंच वर्ष आहे.
हो, मंगळागौरीचं पहिलंच वर्ष आहे.
मला आता खोपोलीकरांना
मॅडम, हा माईक घ्या.
खोपोली, हॅलो, चेक, हां, तर हे पहिलंच वर्ष आहे. तर मला या निमित्ताने विक्रम साबळे दादा आणि अविनाश साबळेंना सांगायचं आहे की हा कार्यक्रम चालू राहिला पाहिजे, हा थांबला नाही पाहिजे, कारण खोपोलीतल्या स्त्रियांमध्ये खूप टॅलेंट आहे आणि मुळात त्यांच्यामध्ये इतका उत्साह आहे. साठ पासष्टच्या महिलांना, आणि त्या काहीच अजिबात थकलेल्या वगैरे नाही आहेत, त्या इथे येऊन इतक्या सुंदर नाचतात, स्वतःसाठी एन्जॉय करतात आणि ते फार महत्त्वाचं असतं, स्वतःसाठी वेळ काढणं.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील व प्रमुख आकर्षण म्हणून महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम रसिका वेंगुर्लेकर यांनी हजेरी लावून महिलांचा उत्साह वाढवला. यावेळी महिला जिल्हा उपाध्यक्ष अश्विनीताई पाटील, महिला शहर अध्यक्ष अश्विनी अत्रे यांसह ज्येष्ठ नेते, महिला कार्यकर्त्यांसह खोपोली शहरातील जवळपास आठ महिलांच्या ग्रुपनं सहभागी होऊन वेळोवेळी कला सादर केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक महिला ग्रुपनं स्वतः गीत सादर करत, नृत्य सादर करत साऱ्यांचं लक्ष वेधून घेतले. यावेळी महाराष्ट्रात मंगळागौर कार्यक्रम हा महिला आनंदानं वयाचं भान विसरून सहभागी होत आपल्यातील कला सादर करत आहेत. तर विक्रम साबळे प्रतिष्ठानच्या या गौरवशाली कार्यक्रमातून महिलांना एक चांगले व्यासपीठ मिळाल्यानं महिलांच्या मनातील ऊर्जा अधिकच वाढली असल्याचं सादरीकरण करताना मनसोक्त नृत्य करत आनंद लुटत आहेत. त्यामुळं या कार्यक्रमाचं कौतुक करावं तेवढं कमीच पडतील असं मत चित्राताई पाटील यांनी व्यक्त केले. तर अभिनेत्या हास्य जत्रा फेम रसिका वेंगुर्लेकर यांनी मालवणी भाषेत महिलांशी संवाद साधत कार्यक्रमाची रंगत वाढवली होती. विजेत्या महिलांना आकर्षक पारितोषिक देण्यात आले, तर लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक महिलांना लॉटरी लागली.
विक्रम साबळे फाउंडेशनने हा मंगळागौरीचा उत्सव साजरा केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्राच्या अतिशय सगळ्यांच्या मनात असलेल्या, हृदयात असलेल्या, घराघरात असलेल्या, सात वाजता ज्यांचा चेहरा आपल्याला बघावाच लागतो अशा ह्या रसिकाताईंचा आज इथे त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा हा मंगळागौरीचा कार्यक्रम होतोय असं मी विक्रमभाईंना म्हणते की असं अजिबात वाटत नाहीये, कारण इतक्या मंगळागौरी इथे बसलेल्या आहेत, त्या सर्व बहिणींना माझा मनापासून नमस्कार. मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरोखर असं मला म्हणायचं आहे की आपली भारतीय संस्कृती म्हणजे आपले सण, आपला श्रावण महिना जो आपला हक्काचा असतो, अतिशय उत्सवाचा असतो, उत्साहाचा असतो आणि अशा दिनाच्या निमित्ताने इथे हा मंगळागौर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो फक्त एक आध्यात्मिक रीत नाहीये, आध्यात्मिक प्रथा नाहीये, तर मला असं वाटतं की हा स्त्री शक्तीचा, स्त्रियांच्या समर्पणाचा, स्त्रियांच्या प्रेमाचा आणि तिच्या कौटुंबिक समर्पणाचा असा हा गौरवशाली उत्सव आहे जो आज आपण इथे खोपोलीमध्ये साजरा करत आहोत. आणि मला सुद्धा इथे बसल्यावर इतकं बरं वाटतं आहे की मी ऐकून होते की डोंबिवलीचा असा असा मंगळागौरीचा ग्रुप आहे, तो अतिशय सगळीकडे छान कार्यक्रम घेतो, पण मला कधीही माझ्या फाउंडेशनतर्फे इतकं महिलांचं सक्षमीकरणासाठी आम्ही काम करतो, पण मंगळागौर हा कार्यक्रम मला बघायला मिळाला नव्हता इतक्या शांततेमध्ये, जो मी आज इथे बघितला. आणि हे बघितल्यानंतर मी माझा उत्साह, मी माझं मोटिवेशन इथनं घेऊन जाणार आहे की कशा पद्धतीने महिला साठ वर्षानंतर सुद्धा सत्तरीच्या जवळ येऊन सुद्धा इथे हे जे प्रकार केले म्हणजे आपल्याला किती ताकदीने आणि उत्साहाने राहायचंय, फिट राहायचंय, हा मी इथनं मोटिवेशन आज घेऊन जाणार आहे. तर त्याच्या आधी मी श्रेय आणि धन्यवाद ह्या विक्रम साबळेंना आणि तिथे बसलेल्या अविनाश तावडेंना देईन की तुम्ही.
तुमच्या फाउंडेशनतर्फे हा जो तुम्ही कार्यक्रम केला तो अतिशय चांगला आहे, महिलांसाठी एनर्जी देणारा आहे. आणि मी
घालीन म्हणते शिंगोटा. मथुरेच्या बागेत जाईन म्हणते. मथुरेच्या बागेत जाईन म्हणते. लाल लाल साडी नेशीन म्हणते. लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा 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 अगोटा.